ओम शिव गोरक्ष. मंडळी नमस्कार. मंडळी, माझं नाव रणजित, आपण पाहतात Bullet Guruji हा आपला यूट्यूब चॅनल. मंडळी, गेले काही दिवस आधी आपण आपल्या याच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या उत्तूर गावातील श्री महालक्ष्मी यात्रा उत्सव दोन हजार पंचवीस हा संपूर्णपणे शूट केला. त्यातील प्रत्येक दिवसाच्या प्रत्येक घडामोडी आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. मंडळी, आजचा दिवस थोडा खास आहे, कारण आजपासून आपण आपल्या एका उत्तूर गावातीलच एका नवीन अध्यायाला सुरुवात करतोय. मंडळी, तसं बघायला गेलं उत्तूर गावामागं एक भरपूर मोठा इतिहास जोडलेला आहे. आपल्यातले असे क्वचित लोक आहेत की ज्यांना हा इतिहास माहिती आहे. आपल्यातले असे क्वचित लोक आहेत की जे लोक आजही त्या इतिहासापासून वंचित आहेत. मंडळी, तुमच्या माहितीकरता म्हणून सांगतो, कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुका आणि आजरा तालुक्यातलं हे आपलं छोटंसं असं uttur gaon. मंडळी, आपल्या उत्तूर गावाला व्यापार, त्यानंतर व्यापार झालं, शिक्षण झालं, त्यानंतर धार्मिक म्हणून, खास करून धार्मिक म्हणून आपल्या उत्तूर गावाची एक वेगळी ओळख आहे. जसं आपण याला एका एका अर्थे एक धार्मिक केंद्र देखील म्हणू. मंडळी, या संपूर्ण गोष्टी असताना देखील आपल्यातले असे कित्येक लोक आहेत की ज्यांना आजही या गावात राहून देखील या गावाबद्दलची बरीचशी माहिती नाही आहे. मंडळी, आपण आपल्या Bullet Guruji या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक नवीन सिरीज चालू करतोय, ज्या सिरीजचं नाव थोडंसं नवीन असणार आहे. मी लगेच काय तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार नाही आहे, कारण तुम्ही ज्या वेळेसला ऑब्व्हियसली तुम्ही हा व्हिडिओ बघताय त्यामुळं तुम्हाला ती सिरीज कुठली आणि त्या सिरीजमध्ये तुम्हाला काय काय बघायला भेटणार आहे हे सगळं आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कळलंच. बट तरी देखील मी माझ्याकडनं या व्हिडिओच्या माध्यमातून सुरुवातीला फक्त हे गुपित ठेवतोय आणि आजपासून आपण या व्हिडिओच्या एका नव्या अध्यायाला सुरुवात करतोय, एका नवीन सिरीजला चालू करतोय. कारण माझं एक मत असं असणार आहे की आपल्या उत्तूर भागातील अगर उत्तूरच्या पंचक्रोशीतील असे अनेक लोक आहेत की ज्यांना आजही उत्तूर म्हणजे काय नेमकंसं माहिती नाही आहे. अगर या गावाला उत्तूरच हे नाव का पडलं त्या मागची बरीचशी कारणं आहेत, ती देखील माहिती नाही आहेत. आपण आपल्या याच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या सगळ्या काही गोष्टी तुमच्यासमोर एक्सप्लेन करून सांगणार आहे, त्यामुळं नक्कीच ही संपूर्ण सिरीज बघा. आणि ऑब्व्हियसली मी तुम्हाला कधीच आत्तापर्यंत हे म्हटलेलं नाही आहे की बाबा आपण जेवढे काही व्हिडिओज वगैरे बनवतोय त्यामध्ये तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, अगर सबस्क्राईब करा. बट माझी एवढीच एक विनंती राहील, जर तुम्ही खरोखर या पंचक्रोशीतले राहणारा असाल, अगर तुम्ही ह्या उत्तूर गावातले राहणार असाल तर नक्कीच आपल्या Bullet Guruji या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण माझी अशी इच्छा आहे की भविष्यामध्ये जेव्हा कधी कोणी नवीन व्यक्ती गुगल मॅपवरती अगर यूट्यूबवरती फक्त उत्तूर म्हणून सर्च करेल त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा त्यांना Bullet Guruji हे नाव नक्कीच दिसणार, याची एक शंभर टक्के खात्री देईन.
सो चलो आत्तापासून आपण ह्या नवीन अध्यायाला सुरुवात करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझी अशी एक इच्छा आहे की मी Bullet Guruji लोकांपर्यंत ह्या आपल्या उत्तूरचा जो काही वैभवशाली इतिहास आहे या इतिहासाची एक नवीन ओळख करून देणार आहे. सो नक्कीच आत्तापासूनचा पुढचा व्हिडिओ बघा, त्यामध्ये तुम्हाला काय काय त्रुटी वाटतात, काय काय नवीन गोष्टी सुचवायच्यात त्या देखील आम्हाला कमेंट करा, की जेणेकरून मला देखील कळेल की बाबा तुम्हाला ही गोष्ट दाखवताना मी कुठेतरी चुकलोय. अगर ती गोष्ट पुढच्या वेळेसला मी नव्याने काहीतरी एक वेगळ्या मार्गाने तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करेल. ओके, सो चलो सुरुवात करूया आजच्या नव्या अध्यायाला.
उत्तूर या शब्दाचा उगम मुळात उत्तर या शब्दापासून झाला असल्याचे सांगितले जाते. जुन्या काळी गडहिंग्लज व आजरा दरम्यानच्या मार्गावर उत्तूर हे एक उत्तर वळणाचे मुख्य स्थान होते. म्हणूनच उत्तरचे ठिकाण उत्तूर असा भाषा विकास झाला असावा असे भाषातज्ज्ञांचे मत आहे. सुमारे पाचशे वर्षांपूर्वी या भागात घनदाट जंगल होते. सांगली, कोल्हापूर आणि गोव्यातून येणारे नाथ संप्रदायाचे साधू, वज्रयान बौद्ध भिक्षू आणि वारकरी संप्रदायाचे प्रवासी हे इथे थांबत असत. गावाजवळच्या नदीच्या छोट्या उपनद्यांजवळ त्यांनी तपश्चर्या केलेल्या गुहा आणि चिरेबंदी अवशेष आजही डोंगरावर सापडतात. इसवी सन सोळाशे पन्नास ते सतराशे या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत उत्तूर हे महत्त्वाचे सैनिक विश्रांतीस्थान होते. गोव्यावर स्वारीसाठी निघालेल्या सैन्याचे अन्नसाठा व विश्रांती येथे होत असे. काही जुन्या घरांमध्ये आजही शिवकालीन ताम्रपत्राच्या नोंदी जपून ठेवलेल्या आहेत.
इसवी सन अठराशे सत्तावन्न नंतर ब्रिटिश प्रशासनाने सातारा संस्थान व कोल्हापूर संस्थानच्या सीमांचे पुनर्रचना केली. यामध्ये उत्तूर हे तटसीमा गाव बनले. ब्रिटिश फॉरेस्ट अधिकारी येथे मुक्काम करत असत. डोंगरात झाडे व जंगल क्षेत्राचे मोजमाप करत असत. या काळात उत्तूरमध्ये एक टपरी पोस्ट ऑफिस आणि नंतर एकोणीसशे पंचवीसमध्ये प्राथमिक शाळा स्थापन झाली. उत्तूरच्या अनेक युवकांनी एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजाव आंदोलनात भाग घेतला. काहींनी भूमिगत राहून साखळी मोर्चे, प्रचारपत्रके छापणे व जंगलात सभा घेण्यास मदत केली. गावातील जोमकाई देवी, भावेश्वरी देवी ही मंदिरे केवळ श्रद्धेची केंद्र नाहीत, तर इतिहासाची जीवन साक्ष आहेत. प्राचीन काळी या परिसरात मातृदेवतेची पूजा विशेष महत्त्व होते. जोमकाई देवीच्या मंदिरात आजही सापडणारी मूळ शिलालेखशैली, पाषाणशिल्प हे अकराव्या आणि बाराव्या शतकातले असल्याचे संकेत देतात. इसवी सन एकोणीसशे सत्तर नंतर उत्तूरमध्ये शेती आणि गुरेपालनावर अधिक महत्त्व दिले गेले. त्या अनुषंगाने व्यापार देखील वाढू लागला. आठवडी बाजाराची परंपरा, गुरे बाजार आणि बाजारपेठेतील गोडीचा तांदूळ, उडीद, भात व हळद हे गावाचे वैशिष्ट्य ठरले. यामुळे उत्तूरचे नाव संपूर्ण दक्षिण महाराष्ट्रात पोचले. उत्तूर गावचा इतिहास म्हणजे धार्मिक परंपरा, संघर्ष, व्यापार आणि निसर्गाच्या सान्निध्यात घडलेली एक प्रेरणादायी यात्रा. हा इतिहास केवळ स्मरणात राहू नये, तर पुढच्या पिढ्यांपर्यंत लेखन, डॉक्युमेंटेशन आणि चित्रमालिका स्वरूपात जतन करणे हे काळाचे महत्त्व आहे.